कळवण तालुक्यातील महत्त्वाचा मानला जाणारा कळवण हिंगळवाडी ते कनाशी रस्त्याची वाट लागलेली आहे. ठिकठिकाणी रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. गेल्या तीन महिन्यापूर्वी या रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे काम करण्यात आले होते. मात्र पावसाळ्यात दोन महिन्यातच रस्त्याची अवस्था बिकट झालेली आहे. अशा या बोगस रस्त्याबाबत लोकप्रतिनिधीवर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. तालुक्यातील रस्ते विकासासाठी शासन मोठ्या प्रमाणात निधी देतो. सार्वजनिक बांधकाम विभाग लाखो रुपये रस्त्यासाठी खर्च करते. मात्र ग्रामीण भागातील रस्ते बघितले तर जिकडे तिकडे खड्डेच खड्डे दिसत आहेत. मग मात्र शासनाच्या निधीची उधळपट्टी होते की काय, असाच प्रश्न आता सर्वसामान्यांना पडू लागलेला आहे. अभोणा हे येथील उपबाजार समिती आहे, जिथे दररोज शेतकरी आपला कांदा विक्रीसाठी घेऊन जातात. मात्र खड्डामय रस्त्यामुळे मनस्ताप शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. नेमके निवडणुकाच्या वेळी रस्ते, आरोग्य व पाणी या सुविधा पुरविण्याचे काम मतदारांना लोकप्रतिनिधीकडून गाजर दाखविले जात आहे. केवळ कळवण कळवणचेच मेन रोडच नाही तर गावागावांना जोडणारे प्रमुख रस्ते पूर्णपणे उखडून आहेत. अनेक ठिकाणी खड्डेच खड्डे तर साईड पट्ट्या खचल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे.
अं, माझं शॉप आहे तर गेवरा सटाणा रोड, एक मॉलजवळ, गाडा नंबर एकवीस आणि माझा नंबर आहे nine eight three four four two nine three eight five. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.